शिकून स्वतःचा अर्थ सांगितला, अक्षरशः शिकून स्वतःचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या मित्रमैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन आपण इथे साजरा करत आहोत. सर्वप्रथम सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिन. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे भारताचे दुसरे राष्ट्रपती व महान शिक्षक होते. त्यांनी शिक्षण क्षेत्रात अमूल्य कामगिरी केली. त्यांचे या कार्याचे स्मरण व्हावे आणि सर्व शिक्षकांचा सन्मान व्हावा म्हणून शिक्षक दिन साजरा केला जातो. प्रत्येकाच्या जीवनात शिक्षकाचे स्थान हे महत्त्वाचे असते. आई वडिलांनंतर आपले पहिले गुरु हे शिक्षकच असतात. ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणाऱ्या सर्व शिक्षकांच्या चरणी मी नतमस्तक होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.